Maha Krushidarshan शेती न्यूजमध्ये तुमचं स्वागत. राज्यात ऑगस्टमध्ये पावसामुळे मोठा खंड पडला. खरीप Pik Vima योजनेतील तरतुदीनुसार एकवीस दिवसांपेक्षा जास्त खंड असल्यास व उत्पादनात पन्नास टक्क्यांपेक्षा घट आल्यास नुकसान भरपाई देण्यात येते. त्यानुसार राज्यातील चोवीस जिल्ह्यांमधील पन्नास लाख चौऱ्याण्णव हजार चारशे सदुसष्ट शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे सहा कोटी रुपयांची पंचवीस टक्के अग्रिम जाहीर करण्यात आली. उर्वरित पंच्याहत्तर टक्के नुकसान भरपाई देण्यासाठी कृषी विभागाच्या पीक कापणी प्रयोग अहवालाचा आधार घेतला जातो. या पीक कापणी अहवालातून संबंधित महसूल मंडळाचे सरासरी उत्पादन ठरवण्यात येते. नुकसान भरपाई देताना सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या कमी असल्यास पूर्वी दिलेली पंचवीस टक्के अग्रिम वजा करून उर्वरित रक्कम विमा कंपन्यांकडून दिली जाते. त्यानुसार कृषी विभागाने तयार केलेल्या पीक कापणी अहवालाचे आकडे विमा कंपनीच्या पोर्टलवर pikvima पोर्टलवर अपलोड करण्यात आले आहेत. उत्पादनाचे हे आकडे गृहीत धरून विमा कंपन्या नुकसान भरपाईचा दावा निश्चित करणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना उर्वरित नुकसान भरपाई मिळू शकणार आहे.